तेव्हा हे पाईप आहे ना, हे छोटे पाईपपासून तर पार आहे बाई मोठ्या पाईपपर्यंत बघा अशी सर्व सर्व साईजचे पाईप मिळतात बघा. स्टील पाईप आहे, स्टीलचे पाईप आहे. Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशात मजेत आहात ना? तर मित्रांनो, आपण आता घरून नाक्यावरती आल्यानंतर ना आपल्याला भाडं लागलेलं आहे. तर ते भाडं बघा, इथून विजयनगरवरून आहे ना दोन तीन वस्तू आहे त्या घ्यायच्या आणि शुभम पार्क आहे ना तिथं सोडायचे आहे. तर बघा, त्याच्यासाठी आता आपण निघालेलो आहे बघा. हे बघा, इथं दोन तीन वस्तू त्या भरण्यासाठी आपण इथं आलेलो आहे बघा. हा विजयनगरचा बजरंग चौक आहे हा. एक टेबल आहे, चहाचं मशीन आहे आणि एक दोन वस्तू आहे, बस एवढंच मटेरियल आहे. बघा, महाराजांची मूर्ती पण आहे बघा. हे बघा. छान मूर्ती आहे एकदम. तर चला जाऊया आपण. हे बघा, आता आपण निघालेलो आहे, आपल्या शुभम पार्कला पोहोचवायचं आहे. हे बघा, हे सर्व जुना सिडकोचा भाग आहे हा. विजयनगरचा एरिया. हे बघा, आणि इथं आपण इथं उतरण्यासाठी आलेलो आहे बघा या वस्तू. चला, झालं खाली, आता जाऊ नाक्यावर आपण. तर मित्रांनो, त्या दोन तीन वस्तू आणि महाराजांची मूर्ती सोडून आहे ना, आता आपण बघा इथं नाक्यावर आलेलो आहे. तर मित्रांनो, आता नाक्यावरून आहे ना आपल्याला परत दुसरं भाडं लागलेलं आहे. आपल्याला विजयनगरचं जे पाणीपट्टीचं दुकान आहे ना, साई कृपा आर्ट म्हणून, तिथून त्या पाणीपट्टी घ्यायची आहे आणि अंबडलिंक रोडला तिथं महावीरवाला आहे, त्याच्याकडे उतरवायचं आहे. तर ते लोडिंगसाठी बघा आपण आता इथं आलेलो आहे. पाणीपट्टीचं लोडिंग चालू झालं बघा आता. हे बघा.
चालू झालं. धन्यवाद.
हे बघ, हे डिझाईन मशीन.
ही अशी डिझाईन तयार होते बघा अशी या मशीनवरती.
जेवण झालंय त्याचं काम आता.
हो हो, जेवण झालं. मला झोप काढते नुसतं.
आणि हे इथले मॅनेजर आहे करण.
हो.
हे सर्व पाणीपट्टी बघा, हे डिझाईन केलेली. आणि हे ऑपरेटर आहे, मॅनेजर कम ऑपरेटर. हा सर्व तयार माल आहे आता आणि ह्या मशीनवर तयार होतो. हे लोड होती गाडी आता आपली. मागच्या दुकानात लोड झाला, आता पुढच्या दुकानात पण लोड होते बघा. मित्रांनो, आता पाणीपट्टी लोड झालेली आहे आणि आपण आता निघतोय बघा. तर मित्रांनो बघा, आता आपण इथं गाडी खाली करायला आलेलो आपली. आता आपण इथं गाडी लावलेली आहे आपली. आणि हे बघा किती मोठं शोरूम बघा, सर्व मिळते इथं. तेव्हा हे पाईप आहे ना, हे छोटे पाईपपासून तर पार हे बघा मोठ्या पाईपपर्यंत बघा असे सर्व सर्व साईजचे पाईप मिळतात बघा. स्टील पाईप आहे, स्टीलचे पाईप आहे. आणि हे बघा पार ही मोठी साईज, या साईजचे सुद्धा मिळतात बघा. सर्व मोठे साईज, छोट्यापासून तर पूर्ण मोठ्यापर्यंत. आणि गोल पाईप पण राहतं बघा, गोल पाईप पण आहे. हे चौकणी आहे. सर्व सर्व टाईपचे मिळतात बघा. म्हणजे छोटी साईजपासून तर फार मोठ्या साईजपर्यंत. मोठी म्हणजे फार बाई ही साईज, हे बघा ही मोठी साईज, हे मोठ्या साईजपर्यंत सर्व टाईपचे आहे ना अँगल मिळतात. म्हणजे चौकणी, गोल चौकणी आणि परत असे स्टीलचे पत्रे पण बघा हे असे असे कलरचे.
जे घराच्या साठीचं मटेरियल मिळतं इथं स्टीलमध्ये. हे बघा, हे असे स्टीलचे पत्रे बघा, असे फायबर आहे, ते फायबर पत्रे आहे. हे बघा, असे फायबर पत्रे बघा हे. आणि हे स्टीलचे, हे स्टील पत्रे. सो स्टीलचं मटेरियल मिळतं घरासाठीचं. मित्रांनो, आता तो माल आहे ना खाली होऊन राहिला बघा. एकच माणूस आहे, त्यामुळे भरपूर वेळ लागणार आहे आता इथं खाली उतरण्यासाठी. एकच माणूस त्यांच्याकडे बघा. उतरणार म्हणल्यानंतर जवळजवळ 1-1.5 तास लागेल इथं. तर मित्रांनो, आता थोड्या वेळाने गाडी खाली होईल. तर आपण आज असे मारले 2 भाडे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आज इथंच थांबू. तर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.
ताना लग जाता है। रहे तो भैया लड़क जाना खा हमारे बच्चे
बार में मंगो ना के।
नहीं खात है तब नहीं बुरा लागत, अगर बोल देती एक जबान तो ताना लग जाता बाबू को। नहीं रहे तो भैया आपसे ना खाए। हाँ।
दे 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 भाई, दे दे।
नहीं रहे तो भैया।
अरे जितना पुड़िया
सारे मस्ती मजाक चला ला सबका। चाचा अच्छा सीरियस कोई कोई चुप ना खा बाबू, हम तो चाहिए भैया, हमसे क्यों ना मांगे। नीचे कितना बोल दिले, नीचे गदिन तो के जइया बोल दिले तैया।
एक. मित्रांनो, खाली झाली गाडी आता आपली. हे बघा.
तर चला जाऊया नाक्यावर.